स्किट पाहिल्यानंतर तुमच्या अंगावर शहारे उभे राहतील. अतिशय सुंदर अशी तयारी आहे या सादरकर्त्यांनी केलेली आहे. अविजी कांबळे, उज्ज्वलाताई कांबळे यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ द्यात. अंगुलीमाल नावाच्या दरोडेखोराची जी धम्मदीक्षा होती, बुद्ध आणि त्यांचा धम्म यामध्ये द्वितीय खंडामध्ये भाग 8वा यामध्ये ते आपल्याला दिलेले आहे. कोशल राजा जो होता, कोशलच्या जो राजा होता प्रसेनजित, आणि त्या प्रसेनजितच्या दरबारामध्ये त्याच्या राज्यामध्ये अंगुलीमाल नावाचा दरोडेखोर होता. मला असं वाटतं सर्वांना ही कथा माहीत असेल, परंतु तुमच्या समोर ते चित्र निर्माण व्हावं आणि अंगुलीमाल तुमच्या समोर जसाचा तसाच उभा राहणार आहे याची आपण या 2 मिनिटात पाहालच तुम्ही. अंगुलीमाल काय करायचा की लोकांना मारायचा आणि त्यांचे एक बोट आपल्या गळ्यात घालायचा आणि त्याच्या पद्धतीची त्यांनी दहशत त्या ठिकाणी बसवली होती. आणि जेव्हा तथागत श्रावस्ती येथे जेतवन वनामध्ये होते तेव्हा त्यांनी या गोष्टीबद्दल ऐकलं आणि हे दुष्कर्म जे करत होता त्याला तथागतांनी ठरवलं की या व्यक्तीला आपण धम्माच्या ज्ञानाकडे आणलं पाहिजे. तथागत न घाबरता त्या ठिकाणी गेले. जिथं जिथं 30-30 40-40 माणसांचा संच जरी गेला तरी काय होत होतं तर तो न घाबरता त्यांना मारून टाकत होता. ती टोळी त्यांना मारून टाकत होती. तथागत न घाबरता शांत पाऊल टाकत टाकत त्यांच्या ज्या भागामध्ये तो राहत होता त्या भागामध्ये चालत होते. आणि आपण ग्रंथात वाचला असेल तर बुद्धा इन his धम्मामध्ये की तथागत चालत होते आणि तो अंगुलीमाल त्यांच्या मागे धावत होता. तो धावत होता पण तथागत त्यांना चालत असताना देखील सापडत नव्हते. तो म्हणाला की मी धावणाऱ्या हरणाची शिकार करतो, मी धावणाऱ्या घोड्याची शिकार करतो, परंतु तथागत मला कशी सापडत नाही. तेव्हा त्यांना कळालं की हा महात्मा म्हणजे साधा महात्मा नसून हा एक दिव्य पुरुष आहे. आणि जेव्हा त्याला त्याची जाणीव झाली, त्यांनी जे कर्म करत होता त्याचा त्याग करायचं ठरवलं आणि संघाच्यामध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं. जेव्हा प्रसेनजित राजा तथागतांना भेटायला आला आणि तेव्हा त्यांनी पाहिलं संघामध्ये जो अंगुलीमाल होता तो अहिंसक झालेला होता. आणि तथागतांचा हा संदेश ह्या नाटिकाचं मला सगळ्यात महत्त्वाचं सारांश वाटतं. या वाक्यासाठी तुमच्याकडून मला टाळ्या अपेक्षित आहेत, कारण की तथागतांचा संदेश याच्यामध्ये अमानुषाला माणसाळवण्याची, अपराजिताला पराभूत करण्याची व अशांततेला शांतता करण्याची जर ताकद कोणामध्ये असेल तर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारामध्ये होते.
आणि जेव्हा अंगुलीमालानं धम्म स्वीकारला आणि तो संघात प्रवेश केला, चिवर परिधान केलं, तेव्हा आपल्या धम्मामध्ये कुशल परिणाम जर आपल्या कम्मसिद्धांत आहे, कम्मसिद्धांत सांगतो की जर तुम्ही कुशल परिणाम काही काम केलं तर त्याचे कुशल परिणाम होतात, अकुशल कर्म केलं तर त्याचे अकुशल परिणाम होतात. जेव्हा हा अंगुलीमाल तथागतांच्या संघात गेला तेव्हा ज्या ज्या लोकांना त्यांनी अन्याय केला होता त्या लोकांना त्याच्याबद्दलची चीड निर्माण झाली होती. लोक त्याला दगडं मारत होते, कोणी विटा मारत होतं, अक्षरशः रक्तबंबाळ करेपर्यंत अंगुलीमालाला मारलं गेलं. त्यांचं जे चिवर होतं ते फाडण्यात आलं आणि एवढा संयम त्या अंगुलीमालाने ठेवला. तो तथागतांना म्हणाला की तथागत बघा, मी आता सुधारलोय, परंतु तरी देखील मला मनुष्यगण हे त्रास देत आहे. तेव्हा तथागत म्हणाले की बाबा तुला हे सगळं सहन करावं लागणार आहे, कारण की ते तू अकुशल कर्म केलेलं आहे, त्याचा परिणाम म्हणजे हा आता तुझ्याबरोबर जे घडतंय. आणि या जर ॲक्टमधून जर सर्वात महत्त्वाचा जो संदेश असेल तो अंगुलीमालाला जो मिळाला, वादळातून मुक्त झालेल्या चंद्राप्रमाणे सर्व पृथ्वीला जो जसा प्रकाशमान करतो तसा अंगुलीमाल प्रकाशमान झाला होता. रक्ताने माखलेल्या प्रवाहातून किनाऱ्यावरती येऊन त्याचा उद्धार झाला होता आणि तो उद्धार फक्त सिद्धार्थ गौतम बुद्धांनी केला होता. जोरात टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया या संचामधील दोन्ही कलाकारांचं, अवी कांबळे आणि उज्ज्वला कांबळे, अंगुलीमाल आणि बुद्ध. जोरात टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
मेरे आदेश देने के बाद भी तू रुका क्यों नहीं?
मैं तो बहुत पहले ही रुक चुका हूँ, तुम ही नहीं रुके.
तुझे मुझसे डर नहीं लग रहा है? मैं आदि मानव हूँ.
नहीं, तुम मानव हो.
तूने ये क्यों कहा कि तू रुक चुका है, लेकिन तू तो चल ही रहा था? और तूने ये क्यों कहा कि मैं नहीं रुका?
मैं तो बहुत पहले ही रुक चुका हूँ. मैंने ऐसे सारे बुरे कृत्य छोड़ दिए जिससे किसी भी मानव को दुख या कष्ट हो. मैंने जीवन की सुरक्षा करना सीखा. सब जीना चाहते हैं, बस तुम उन्हें करुणा से देखो तो.
नहीं, मैं सबको मार डालूंगा. मनुष्य में ना प्रेम है ना करुणा है, सिर्फ छल और कपट है.
तुम्हें लोगों ने बहुत दुख दिया है ना अंगुलीमाल। व्यक्ति क्रूरता अज्ञान के कारण ही करता है। घृणा, दोष, ईर्ष्या, मोह, माया, यह सब अज्ञान की ही संतान है और वह व्यक्ति ही है जिसमें दया, करुणा, सद्भाव और समता का उगम होता है। यदि इस जीवन में दया क्रूर और निष्ठुर व्यक्ति है तो दयावान भी है। बस अपनी आंखों से ये अंधेपन का पर्दा हटा के तो देखो।
तुम और व्यक्ति जैसे नहीं हो।
मैं हर व्यक्ति जैसा ही हूँ, बस जागृत हूँ, यह सिद्ध कर रहा हूँ। हर व्यक्ति में जागने की क्षमता है। मेरा मार्ग क्रूरता को निर्बलता में परिवर्तित करता है। तुम घृणा के मार्ग पर हो, बस इस क्षण रुक जाओ, तुम भी करुणा और दया के मार्ग पर चल सकते हो।
क्या तुम वही हो जिन्हें लोग बुद्ध कहते हैं, जो लोगों को मुक्ति का मार्ग दिखाता है? मैं बहुत दूर आ चुका हूँ। मैंने बहुत सी हत्याएं की है। मेरा लौट जाना असंभव है।
असंभव कुछ नहीं, जब आँख खुले तभी सवेरा।
मैं पुनः जीवन पे लौट नहीं सकता, बहुत देर हो चुकी है।
तुम में इतनी चेतना है कि तुमने जो किया था वो बुरा था। इसका अर्थ है कि तुम में इतनी समझ है कि क्या अच्छा है और क्या बुरा है। तुम जिस दिन से अच्छा कार्य शुरू कर दोगे उसी दिन तुम्हारा नया जन्म शुरू हो जाएगा।
मैं कितने भी अच्छे कार्य करूं, लोग मुझे उसी दृष्टिकोण से देखेंगे और मुझे चैन से जीने नहीं देंगे।
यदि तुमने हिंसा का मार्ग छोड़ा तो मैं तुम्हें मार्गदर्शन करूंगा, मैं तुम्हें संरक्षण करूंगा, मैं तुम्हें लोगों की घृणा से बचाऊंगा। बस पहला पग तुम्हें ही उठाना होगा।
क्या ये हो सकता है?
अवश्य हो सकता है। तुम में असामान्य बुद्धि है, तुम आत्मज्ञान के पथ पर बहुत आगे जाओगे।
मैं आपको वचन देता हूँ कि सारे बुराई के मार्ग छोड़कर मैं आपके पीछे करुणा के पथ पर चलना सीखूंगा। कृपया आप मुझे अपना शिष्य बनाइए।
मैं शिष्य नहीं बनाता, व्यक्ति स्वयं संघ में जुड़ता है।
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा।
तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आदरणीय सुरेशजी कसबे साहेबांनी दोन्ही या कांबळे कुटुंबियांना दोघं विशेष म्हणजे पती पत्नी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. 5000 रुपये सरांनी या ठिकाणी दोघांसाठी धम्मदान दिलेलं आहे. त्यांचं बक्षीस त्यांनी घ्यायचं आहे. सुरेशजी कसबे साहेबांनी 5000 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आणि आमच्या रंजनाताई कांबळे यांच्याकडून देखील 500 रुपये मिळालेले आहेत. आणि विशेष म्हणजे शेवटच्या क्षणाला यांनी तयारी केलेली आहे, अतिशय कमी वेळेमध्ये तयारी केलेली आहे. बघा त्यांच्या हातात म्हणजे ते गळ्यातली बोट देखील असं वाटतं की आमचं बोट पण त्याच्यामध्ये दिसतं की काय. अतिशय सुंदर, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे ते अंगुलीमालासाठी. आणि तथागतांच्या रूपामध्ये त्यांची पत्नी या ठिकाणी उज्ज्वलाताईसाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय सुंदर बुद्धमूर्त या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं आणि अतिशय मेहनत आपण घेतली आणि तुमच्या मागे सर्वांनी ज्यांनी मेहनत घेतली, विशेषतः आमचे कुलेश दादा, आमचे सोनकांबळे ताई असतील, तसेच वा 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 आईकडून पण देखील मुलांना या ठिकाणी बक्षीस मिळाले. आवी कांबळे सरांच्या आईकडून 500 रुपये मिळाले. जोरात टाळ्यांच्या करता स्वागत करा त्यांचं. आईने देखील अंगुलीमालाला बक्षीस दिलेलं आहे. जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. वा, पडदा टाका, पडदा. 500 रुपये आलेले आहेत. क्या बात है.